तर अजित पवारांनी कस्पटे कुटुंबियांची भेट घेतली आहे. वैष्णवी मृत्यू प्रकरणी त्यांनी या संपूर्ण कुटुंबाची चौकशी देखील केली. कस्पटे कुटुंब म्हणजेच वैष्णवीचं माहेर, तिचे आई-वडील आणि तिचे सगळा परिवार हा कस्पटे फॅमिली आहे आणि त्यांची आज अजित पवारांनी भेट घेतली आहे. त्यांनी यापूर्वी आपल्या दौऱ्यामध्ये असताना सांगितलं होतं, पुण्यामध्ये गेल्यानंतर मी कस्पटे कुटुंबियांना भेटणार आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य अजित पवारांनी प्रसारमाध्यमांसमोर केलं होतं आणि आता त्यांनी कस्पटे कुटुंबाची भेट घेतली. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कस्पटे कुटुंबाची भेट घेतली आहे. राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता असल्याची चर्चा आली होती, मात्र त्या संदर्भातली कल्पना थेट अजित पवारांना नसल्यानं त्यांनी आपण त्याची हकालपट्टी करत आहोत जर तो कुठल्या पदावर असेल असं जाहीर केलं आणि हगवणेला राष्ट्रवादीतून काढून टाकण्यात आलं. त्याच दरम्यान काल संध्याकाळी दुसरी चर्चा समोर आली, ती म्हणजे हगवणे कुटुंब आणि पवार कुटुंब यांचे घनिष्ठ संबंध असल्याचं देखील एक वृत्त हे प्रसारित झालं होतं, ज्यामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यासोबतचे फोटो देखील, जे करिश्मा हगवणेचे फोटो होते ते प्रसारमाध्यमांसमोर आले होते. त्यानंतर वैष्णवी आणि शशांक यांच्या लग्नामध्ये Ajit Pawar स्वतः उपस्थित होते. जी गाडी देण्यात आली होती त्या गाडीची चावी अजित पवारांकडूनच देण्यात आली होती असे देखील छायाचित्रामधून दिसत होतं. मात्र मी एखाद्याच्या लग्नाला गेलो म्हणजे मी दोषी झालो का, असा सवाल अजित पवारांनी या निमित्तानं विचारला. या संपूर्ण प्रकरणामध्ये माझा काहीही संबंध नाही, मी फक्त त्या कुटुंबाच्या लग्न सोहळ्यामध्ये उपस्थित होतो असं अजित पवारांनी म्हटलं.